नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून शेतकरी हे नमोच्या चौथ्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहे. परंतु मित्रांनो, राज्य सरकारने या शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपवली आणि परळी येथून नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता PM किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता सुद्धा 18 जून रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेला होता. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांना चिंता लागलेली आहे की आता 18वा हप्ता कधी मिळणार आहे. परंतु मित्रांनो, आता 18वा हप्ता कधी मिळणार आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर आपण जाणून घेऊया. मित्रांनो, याआधी आपण या चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक करा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, येथे तुम्ही बघू शकता की व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाराणसी येथून 17वा हप्ता 18 जून 2024 या दिवशी जमा करण्यात आला. तर मित्रांनो, आता शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहे म्हणजे ती 18व्या हप्त्याची. तर आता केंद्र सरकार सर्व राज्यातील शेतकऱ्यांना देणार आहे.
कधी
तर आता 18वा हप्ता म्हणजे प्रत्येकी हप्ते 4 महिन्याच्या अंतरावर देण्यात येतात. 17वा हप्ता 18 जून 2024 या दिवशी जमा करण्यात आला होता. आता 18वा हप्ता 4 महिन्याच्या अंतरावर म्हणजेच जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर शेवटच्या आठवड्यात, ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात जमा करणार असे सूत्रांनी सांगितले आहे. पुढे येणारी धनतेरस या निमित्ताने नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 18वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की येथे आता 17वा हप्ता 18 जून या दिवशी मिळाला होता आणि 4 महिन्याच्या अंतरास म्हणजे येथे ऑक्टोबर ते नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात ते ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे मित्रांनो, येणारी आता पुढे दिवाळी, त्या निमित्ताने धनतेरस, त्या निमित्ताने शेतकऱ्यांच्या बँक खात्यात धनतेरसच्या निमित्ताने शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 18वा हप्ता नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि आताच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.